संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाई करा, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे यांच्या नेतृत्वात निदर्शने. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या आरोपीस कठोर शिक्षा करावी या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे यांच्या नेतृत्वात रिपब्लिकन सेनेच्या वतीने महात्मा फुले पुतळ्यासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष राजू सोनसळे, माधवदादा जमदाडे, राहुल चिखलीकर, रुपेश सोनसळे, माधव चित्ते, प्रतीक मोरे, मधुकर झगडे, संदीप मांजरमकर, प्रशांत गोडबोले, काका डावरे, विलास असले, के. एस. वने, भारत भालेराव, सावळे सर, उमर जोंधळे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
परभणी में जो 4 दिन पहले हादसा हुआ था, भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी का जो स्टैचू परभणी रेलवे स्टेशन के बाजू में है, वहाँ पे भारतीय संविधान के प्रतिकृति की जो शिल्पी थी उसको तोड़ा गया, उसको विध्वंस कर दिया गया और उसकी विटंबना की गई. अभी इसमें सबसे पहले जिम्मेदार वहाँ का जो परभणी का महापालिका प्रशासन है वो है, क्योंकि बाबा साहब के स्टैचू के पास जो गार्ड होना चाहिए महापालिका, वो गार्ड का देहांत हो चुका था और महापालिका ने वहाँ जो है वो उसकी जगह कोई नया आदमी वहाँ पे लिया नहीं. इसकी वजह से वहाँ कोई गार्ड नहीं होने के वजह से ये ठहरा के किए वाला प्री प्लान जो है ये विटंबना का काम हुआ है. इसलिए महापालिका का जो उद्यान अधीक्षक है और वहाँ का जो उपायुक्त है, आयुक्त है, तो इन सब पे जो है वो हम कार्रवाई की मांग करते हैं. दूसरा इसमें ऐसा है कि जब ये घटना के बाद जब मोर्चा 2 दिन बाद निकाला गया तो वो मोर्चा में जो अम्बेडकरी अनुयायी थे तो वो मार्च निकाल रहे थे, उसमें कुछ एलिमेंट्स घुस गए और उस एलिमेंट्स ने जो है वहाँ पे व्यापारियों के जो बंद दुकानें थे वो बंद दुकानों को फोड़ा फोड़ा गया, कुछ के जो पर्सनल मकान थे उनको तोड़ा गया. ये सब लोग सीसीटीवी कैमरा में आए हुए हैं. तो ये जो मोर्चा में नहीं हुए एलिमेंट्स जो थे उनके जो सीडीआर है मोबाइल के, वो उनके सीडीआर निकाल के इनके पीछे कौन है, कौन सा विरोधी पक्ष है कि जिसने उनको ये करने के लिए जो है उकसाया है, उसकी जांच होनी चाहिए. और इसमें पुलिस का जो बर्बरता हुई है तो इसमें वहाँ के परभणी का एसपी, परभणी के संबंधित पुलिस स्टेशन के पीआई, एलसीबी के पीआई, तो इन लोगों के ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
क्योंकि एक तो इन्होंने जब ये कुछ एलिमेंट्स घुस के मोर्चे के अंदर जब दंगा कर रहे थे तो लगभग आधा तास उन दंगाइयों को जो है पुलिस ने रोका नहीं, कोई प्रिकॉशन लिया नहीं। और उसके बाद में दंगा होने के बाद जो दंगाई चले गए, उसमें बाद रास्ते में जो मोर्चे में आम आदमी थे उनके ऊपर उन्होंने लाठीचार्ज कराया, महिलाओं को नहीं छोड़ा, छोटे बच्चों को नहीं छोड़ा और सबको अटक करके जो है वो कॉग्निजेबल ऑफेंस के तहत जो FIR है वो हुआ है। हम इसकी निंदा करते हैं और हम ये सब मसले को लेके हमारी यहाँ नांदेड़ के कलेक्टर साहब से हमारी कल बात हुई शांतता कमेटी की बैठक में, IG साहब से हम मिलने वाले हैं और ये सब डॉक्यूमेंट लेके हम माननीय हाईकोर्ट में एक याचिका दाखिल करने वाले हैं। और हम ये सब जो मामला हुआ है वो मामले की तहकीकात के लिए माजी न्यायाधीश की एक कमेटी फॉर्म करने के लिए हम माननीय उच्च न्यायालय का दरवाज़ा जो है तो खटखटाने वाले हैं।
परभणी येथे 2 दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा परिसरामध्ये भारतीय राज्यघटनाच्या प्रतिमेचं विटंबन एका इसमाकडून मुद्दामून करण्यात आलं आणि लगेच काही वेळानंतर आंबेडकर अनुयायांनी देशद्रोहाचा गुन्हा करणाऱ्या प्रवृत्तीला पोलिसांच्या ताब्यात दिलं. हे पाहता पोलिसांनी जे काही दुसरे दिवशी दलित वस्तीमध्ये जाऊन कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि दलित वस्तीमधल्या लोकांना, माता भगिनींना विनाकारण दोष नसताना अमानुषरित्या हुकुमशाही पद्धतीनं मारलं, मारझोड केली आणि पोलीसवाल्यांनी संबंध परिसरामध्ये परभणी शहरामध्ये बंद पुकारल्याच्या नंतर वाहनांची तोडफोड केली. आता आंबेडकर आणि अनुयायांनी हे बंद केलं पाहिजे की कोणी क्रिया करतं आणि प्रतिक्रिया देणं बंद केलं पाहिजे. आता आम्ही क्रिया करणार आहोत, 1 जानेवारीपर्यंत जर परभणीचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांची ताबडतोब हकालपट्टी जर नाही झाली आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन तिथले 2 पोलीस निरीक्षक आहेत, एक LCB ज्यांची बदली झालेली आहे नांदेडहून, अशोक घोरबांड आणि त्यांचा एक सहकारी, त्या लोकांनी दलित वस्तीमध्ये जाऊन या जातीवादी पोलीस निरीक्षकांनी आमच्या लोकांना विनाकारण मारझोड केली, त्यांची हाडं मोडली, पाये तोडली. त्या 2 पोलीस निरीक्षकांवर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित निलंबित केलं नाही तर 1 जानेवारीपर्यंत आम्ही नांदेडमध्ये आमची दिशा ठरवणार आहोत. म्हणून माझी विनंती आहे प्रशासनाला, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकाची ताबडतोब हकालपट्टी करावी आणि 2 पोलीस निरीक्षकांवर गुन्हे दाखल करून त्यांना ताबडतोब निलंबित नाही केलं जर आज आम्ही नांदेड जिल्हा शांत आहे तो उद्या 1 जानेवारीपर्यंत शांत राहणार नाही, असे आम्ही आज इथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर आवाहन करतो.
सर्वांना पहिलं क्रांतिकारी जय भीम. आणि नांदेडमध्ये आज झालेल्या या अधिवेशनाला, या मोर्चाला, या आंदोलनाला नांदेडमधल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी आणि महिलांनी सपोर्ट केला आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. 10 तारखेला परभणीमध्ये झालेली जी कृत्य आहे, आताच माझ्या जिल्हाध्यक्ष हत्तीअंबिरे साहेबांनी आणि आमच्या रिपब्लिकन सेनेच्या जिल्हाध्यक्ष राजूभाऊ सोनसळेनं बोलवलं आहे, तेच मी रिपीट करणार नाही. पण मला हे सांगायचं आहे, मी रिपब्लिकन सेनेचा महाराष्ट्र सचिव आहे आणि जे परभणीमध्ये जे कृत्य झालं आहे, तर मी सगळ्यात पहिलं निषेध करतो की या महाराष्ट्र शासनाचा, कारण महाराष्ट्र शासन आणि प्रशासन, महाराष्ट्र शासन जे 20 तारखेला निवडून आलं, 23 तारखेला निकाल लागला आणि 30 तारखेपर्यंत यांना वॉर्निंग दिली होती की सत्ता बनवावी. पण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण 6 तारखेला होतं आणि मुंबईच्या आझाद मैदानामध्ये या लोकांनी त्या ठिकाणी जल्लोषाने विजय केला. यांचा एकच राग आहे की लोकसभेच्या वेळेस या मोदी सरकारला या महाराष्ट्रानं जागा दिली नाही आणि त्याचा राग घेऊन या देवेंद्र फडणवीसनं जे महाराष्ट्र शासनामध्ये आज सत्तेमध्ये आलं आहे, तर मी या ठिकाणी म्हणाल देवेंद्र फडणवीसची लायकी नाही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची लायकी नाही. त्या माणसानं राजीनामा द्यावा आणि आपलं घरामध्ये बसावं आणि आपलं राजकारण चालवावं. बाळासाहेब शांत बसले नाहीत, आनंदराज आंबेडकर साहेब शांत बसला नाही, समाज शांत बसला नाही. या देवेंद्र फडणवीसला हे सगळं नाटक बघायचं होतं. याच्या अगोदरची सरकार उद्धव ठाकरे असतील, एकनाथ शिंदे असतील, त्यावेळी काही झालं नाही. 5च दिवसामध्ये हे झाले. आणि सर्व महाराष्ट्रामधल्या या माझ्या सर्व समाजाला मी विनंती करतो, 1 तारीख जे जानेवारीची जे भीमा कोरेगाव आहे त्या ठिकाणी सुद्धा काहीतरी होणार आहे, म्हणून सावधानीने आणि जास्तीत जास्त लोक त्या ठिकाणी यायचे. पण याचं सगळ्यात मोठं षडयंत्र एक आहे, या EVM मुळे हे जे लोक निवडून आलेत आणि याचं कुठंतरी लक्ष दुसरीकडे जावं म्हणून या लोकांनी केलेलं एक कारस्थान आहे. म्हणून त्या मारणाऱ्याला, फोडणाऱ्याला, आदेश देणाऱ्याला या सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, सर्वांवर जेल झाली पाहिजे. नाहीतर बाबासाहेबाचा समाज हा आपल्या हातामध्ये कायदा घेईल आणि मग आमच्या कायद्या पद्धतीनं भीमा कोरेगावच्या महाराच्या पद्धतीनं आम्ही आमचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.